मला एक पैसाही हुंडा म्हणून नको.
मग घे तू धोंडा गळ्यात अडकून घे. अरे आंधळ्या पोरीची संसार करायचा, खायचं काम नाही.
पोराच्या लग्नात अडथळे आहे.
कोण?
मी योगेश जाधवांचा. अरे तुझ्या बापाच्या वयाचा मी, आणि मला तंबाखू मागवतोय.
चांगल्या मुलांना चांगल्या बायका मिळतात.
मित्र निरखून घ्यावेत बरं का.
काही काय बोलतो रे तोंडाला येईल ते. वय बरं बाजूला, उशीर होतोय मला जायला.
कमी कॉन्फिडन्स असलेली माणसं ना आयुष्यात काही सक्सेस फार काही मिळवत नाहीत.
मी आताच बाल्यासोबत पळून जाणार.
ते सरपंचाची माणसं बंगल्यावर घेऊन गेले.
मला एकदा अमोलशी बोलायचंय प्लीज.
तुमची मुलगी इतकी कमजोर नाही की तिला कोणाच्या आधाराची गरज लागेल.
आमल्या आमल्या बघ, माझी चूक झाली. मला खरं खोटं काहीच कळत नव्हतं, मी वाहत गेले.
चल चल चल
यांच्यात बाहेर आहे ना.
पोराच्या जीवाला धोका आहे.
मला चुत्त्याच बनवलं तिने.
ए, मला धमकी देतो का भिकारड्या? हा,
आणि तू कशाला फोन करून आमच्या डोसक्याला त्रास देते का?
सकाळपासून कुठं उलातलाय काय माहित.
लग्न होईल पण अडचणी येणार.
परत जर बोलली ना असं तर मारून टाकेन. अरे तर सरपंचाची माणसं पांडाला मारते. चौकात जळीन. आमल्या
तुझ्या आईला तुझ्या, हा बडव्या.
बाशिंग तुझ्या नावाचं गुढी घ्याला बांधून.